रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संतविचार या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आम्ही मा नर्मदा मैयाचे परिक्रमेबद्दलची माहितीचे व्हिडिओ प्रसारित करत असतो. तसंच वारकरी संप्रदायाच्या नियमाला अनुसरून जी काही कीर्तन मर्यादा आहे त्या कीर्तन मर्यादाचं जे काही नियम आहे ते नियमावली आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. तर आम्ही आजचा जो व्हिडिओ बनवत आहे अत्यंत गरजेचा आहे. चालू कीर्तन पद्धतीचा जर विचार केला तर चालू कीर्तन पद्धतीचा विचार करत असताना संप्रदाय हा आपल्या चालू कीर्तनकारांचा पृथ्वीला भार होतो असं सांगते. कोण शास्त्र सांगतंय, कुठलं पुराण आहे, त्या पुराणाचा सुद्धा उल्लेख त्या महाराजांनी केलेला आहे. मी जो व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रसारित करणार आहे, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या या चॅनलवरती प्रथमच आपली हजेरी लावत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. कारण संतांची जी मर्यादा आहे त्या संतांच्या मर्यादेचा बाहेरची जी काही कीर्तन पद्धती आहे त्या कीर्तन पद्धतीला कुठंतरी आळा बसावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्या महाराजांनी प्रमाणासहित सांगितले की असे जे कीर्तनकार आहेत ते कीर्तनकार तुम्हाला त्या ठिकाणी पुण्याची भागीदारी न करता पापाच्या मार्गाला घेऊन जात असतात. म्हणून कोणते कीर्तनकार आहेत, त्यांची ओळख काय, तर तीच ओळख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्णपणे पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. चला तर आपण तो व्हिडिओ बघूया.
असं गाथ्यामध्ये तुकोबारायांनी ठिकठिकाणी वर्णन केलेलं आहे की कोणाच्या भाराने पृथ्वीला भार होतो, पृथ्वी त्रस्त होते, पीडित होते, असं सांगितलेलं आहे. पुराणामध्ये सुद्धा याचे दाखले आलेले आहे, पुराणामध्ये सुद्धा आलेलं आहे. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये चौथ्या खंडामध्ये श्लोक आलेला आहे. व्यासांनी पृथ्वीच्या मुखामध्ये श्लोक घातलेला आहे. त्या ठिकाणी स्पष्ट आहे, क्षितिरुवाच, क्षिती म्हणजे पृथ्वी, उवाच पृथ्वी बोलत आहे. कधी बोलत आहे? या ठिकाणी पृथ्वीवर अनेक दैत्य उन्मत्त झाले, उन्मत्त झाले दैत्य, साधू संतांना त्रास द्यायला लागले, यज्ञ धर्म कीर्तन सगळं मोडायला लागले, नुसतं लोकांना त्रास द्यायला लागले, लोकांना अन्न खाऊ द्यायना, लोकांचे लहान लहान जन्मलेले मुलं मारून टाकायचे, म्हातारे माणसं मारून टाकायचे, नुसतं लोकांना त्रास द्यायला लागले पृथ्वीवर सगळे राक्षस मंडळी. आणि त्यावेळेस या पृथ्वीला या राक्षसाचं काय झालं? ओझं झालं, भार झाला. आणि मग ती वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, ब्रह्मदेवाकडे पृथ्वी गेलेली आहे आणि ब्रह्मदेवाला विनवणी करते की हे ब्रह्मदेवा, मी आता या पापी लोकांच्या भाराने काय झाले, पीडित झालेले आहे, पीडित. माझा भार तुम्ही काय करा, कमी करा, कमी करा. ब्रह्मदेवाने सांगितलं, पृथ्वीचा भार कमी करणारा मी कोण, मला सुद्धा या ठिकाणी मारावं लागतं, मी कोणाला मारू, कोणाचा भार मी कमी करू. सगळ्या देवांना घेऊन आणि त्या पृथ्वी मातेला घेऊन ब्रह्मदेव कुठे गेले, क्षीरसागरामध्ये गेले, ज्या ठिकाणी भगवान महाविष्णू शयन करत आहे. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम, भगवान महाविष्णू झोपलेला आहे. तिथं जाऊन ब्रह्मदेवांनी सगळ्या देवांनी भगवंताची काय केली, स्तुती केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, भगवंता उठा, ही तुमची झोपण्याची वेळ नाही, तुम्हाला आता या पृथ्वीवर अवतार घ्यावा लागणार आहे. पृथ्वी त्रस्त झालेली आहे, दैत्याच्या भाराने, पापी लोकांच्या ओझ्याने ही पृथ्वी काय झालेली आहे, त्रस्त झालेली आहे. तेव्हा भगवान परमात्म्यांनी त्या ठिकाणी पृथ्वी मातेला काय केले, प्रश्न विचारलेला आहे. हे माते, कोणाकोणाच्या भाराने तू पीडित झालेली आहे, कोणाकोणाच्या भाराने तू पीडित झालेली आहे. तर ते सांगण्यासाठी पृथ्वी मातेने सुरुवात केली. क्षितिरुवाच, पृथ्वी बोलते. भरपूर श्लोक त्या ठिकाणी आलेले आहे ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये चौथ्या खंडामध्ये विषय. तर त्या ठिकाणी एक श्लोक महत्वाचा आहे, असा आलेला आहे की पृथ्वी म्हणते, कल्याणयुक्त सामानी हरेर्नामैक मंगलम कुर्वंती विक्रयम ये वै तेषां भारेन पीडिता. तेषां भारेन पीडिता, त्यांच्या भाराने, त्यांच्या ओझ्याने मी पीडित झालेले आहे. कोणाच्या ओझ्याने? तर त्या ठिकाणी माता म्हणते कल्याणयुक्त सामानी, आपलं कल्याण करून देणारं जे साधन आहे, कोणतं साधन? हरैर्नामैक मंगलम, मंगल स्वरूप असणारं, एक स्वरूप असणारं भगवान परमात्म्याचं नाम, भगवान परमात्म्याची कथा, भगवान परमात्म्याची श्रीहरीचं कथा कीर्तन, हे जे साधन आहे, तर त्या साधनाचं कुर्वंती विक्रयम ये वै, त्या साधनाची, कथेची, कीर्तनाची जे काय करतात, विक्री करतात. जे महाराज मंडळी कथा कीर्तन लोकाला विकतात, त्यांना कथा देतात आणि त्यांच्याकडून पाकिट घेतात, असे जे कोणी आहे तेषां भारेन पीडिता, मी त्यांच्या भाराने काय झाले आहे, पीडित झालेले आहे. त्यांचं मला ओझं होतं, त्यांचं मला ओझं होतं. ब्रह्मवैवर्त पुराणामधील श्लोक आहे. म्हणजे जे महाराज मंडळी कीर्तन करून लोकांकडून पाकिट घेतात, त्यांचं पृथ्वीला काय होतं, ओझं होतं, भार होतो पृथ्वीला.
तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये संशय आला असेल की महाराजांनी तर व्हिडिओ प्रसारित केलाय, पण ह्या व्हिडिओची मग नेमकं शिकायचं काय? तर एकच शिकायचं आहे की भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेमभरित वैराग्याच्या युक्ती विवाराव्या, जेणेकरुणी अंतरीमूर्ती ठसावी श्रीहरीची. ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. ती जर कीर्तन मर्यादा आपल्याकडून जर सुटत असेल तर आपण मग पुण्याच्या नावाखाली जर पापच करत असेल ना, तर आपल्या ज्या वेळेस आपण कुठल्याही सप्ताहाचं कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन करतो त्यावेळेस कीर्तनकार हे अभ्यासू आणावेत. कीर्तनकार अभ्यासू असावेत. अभ्यासू किर्तनकार पैशाची जास्त मागणी करत नाही. अभ्यासू कीर्तनकारांची जास्त मोठी काही इच्छा नसते. अभ्यासू कीर्तनकार हे समाज पाहून कीर्तन कीर्तन करत नाही. अभ्यासू कीर्तनकारांना समाजाशी जास्त काही घेणं देणं नसतं. फक्त तुकोबारायांच्या नियमावलीला अनुसरून जे त्या ठिकाणी कीर्तन प्रवचन करतायत अशांचे कीर्तन ठेवा, तेच भक्ती ज्ञानाच्या गोष्टी करतायत. तुम्ही जर पन्नास पन्नास हजाराचे कीर्तनकार आणले तर ते तुम्हाला आई माझी मायेचा सागर, बाप माझी दुधाची घागर एवढंच सांगलं, याच्या पलीकडचं काही सांगणार नाही. पण कीर्तन मर्यादेचं उल्लंघन करत असताना देव तुम्हाला सुद्धा माफ करणार नाही. म्हणून समाजामध्ये जे कोणी आहेत, सम कीर्तन ही विनोदाची परंपरा नाही, कीर्तन ही हास्य नाही, कीर्तन ही त्या ठिकाणी मनोरंजनाचं साधन नाही, कीर्तनामध्ये हिंदी गाणी गाण्याचं साधन नाही, कीर्तनामध्ये विविध प्रकारचा संप्रदायाचा कुठलाही गवगवा न करता फक्त वारकरी संप्रदायाबद्दलचीच माहिती आपल्या दर्शकांपर्यंत कशी पोचावी हा आमचा विचार असतो. कीर्तनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाच्या नियमात राहून कीर्तन परंपरा कशी चालावी ही ही भावना सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये असते. म्हणून श्रोतृवर्गाने सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष न करता नियमाला त्या ठिकाणी काहीतरी आपण प्रतिबंध घातलाच पाहिजे. कारण आपल्या गावाचं नाव सप्ताहाने वरती येत असताना फक्त त्या गावात सगळे विनोदवीर भरले होते असं जर कोणी म्हटलं तो उपयोग होणार नाही. आपल्या गावाला पुरस्कृत केला जावा जर असं वाटत असेल तर पुरस्कृत करण्यासाठी आपल्या गावामध्ये आपण संत चरित्रकार बोलवावे, महाराजांच्या अभंगावरती विवेचन करणारे बोलावे, सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावे, असं आपला संप्रदाय सांगतो. सगुण चरित्रे परमपवित्रे. परमपवित्र चरित्र फक्त भगवंताचं आहे. दुसरं परमपवित्र आणि चरित्र हे फक्त संतांचं आहे. मग संत आणि भगवंताचे जर व्यतिरिक्त आपण कोणाचं चरित्र गायलं तर ते चरित्र आपल्या उद्धाराचं साधन न होता आपल्या उलट पतनाचं साधन होईल. म्हणून सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावे असं आहे. भगवंताच्या लीलेचं संकीर्तन झालं पाहिजे, भगवंताच्या चरित्राचे गुणगान आपल्या दारामध्ये गायला गेलं पाहिजे असं जर वाटत असेल तर आजच आपल्या सप्ताहाची, आजच आपल्या कीर्तन पद्धतीची नियमावली चेंज करावी अशी मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. सर्वांनी व्हिडिओ बघितलाय, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. पुढच्या भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.